5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी जव्हारला मोठं आंदोलन आम्ही केलं, सीपीएमने आंदोलन केलं, बाकीच्या लोकांनी आंदोलन केलं की हो, आम्हाला हवी आहे नोकरी. आमच्या नोकऱ्या ज्या आहेत आमच्या पोरांसाठी, आमच्या भावांसाठी. आम्ही घाबरत नाही तुमच्या लाडकी योजनेच्या. आम्हाला माहिती आहे की आमचे उमेदवार जे आहे जिंकणारच, सुनील भुसारा जिंकणारच, कारण सुनील भुसारच आमचे लाडके आहेत. आणि म्हणून तुम्ही जे सर्व इथे आहात, खास करून जे माझ्या कष्टकरी संघटनेचे सर्व
उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्व उपस्थितांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण आमच्यासारखी मंडळी ती स्टेजवर असते.
नेतृत्व आपण जपलं पाहिजे. या नेतृत्वाच्या आपण पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. या नेतृत्वाला आपण ताकद दिली पाहिजे. आणि मी हे विश्वासानं सांगतो की हे नेतृत्व या जिल्ह्याचंच नव्हे तर या अवघ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यात या आपल्या उमेदवाराला जीव लावला, अत्यंत खंबीरपणे पाठीशी उभे राहिला. अजितदादांचा लाडका आमदार म्हणून जे महाराष्ट्रभर राहिले, परंतु ज्या बोलले भाऊ आले, एकदम शांत झाले, गंभीर चेहरा झाला. मला जाणवलं काहीतरी घटना घडलेली आहे, कारण की उठतानाच बोलले होते की दादांचा फोन आहे. नंतर भाऊ.